नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वटपौर्णिमा स्पेशल छोटी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. वटवृक्षाची पूजा करून गरजू व्यक्तीला करावे दान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. पाच सुहासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा, रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. वटपौर्णिमेला सुहासिनी पूजतात वड, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. हृदयाचा ठोका शरीराचा झोका, आज वटपौर्णिमा आहे म्हणून रावांचे नाव घेण्याचा भेटला मला मोका. झाडे लावा झाडे तोडून नका देऊ निसर्गाला त्रास, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. देव आहे चोहीकडे डोळे मिटून बघावे, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐकावे. पाऊस पडताच उजळून जाती सृष्टी, सचिन आणि तृप्तीच्या नात्याला नको लागू कोणाची दृष्टी. वटपौर्णिमा म्हणून आज बाजारातून आणले फणसाचे गरे, रावांचं नाव घेते असे सुखी राहू द्या सारे. देवच बनवतो सात जन्माची गाठ, रावांच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाला फेरे मारते सात. आज मागणे मागते देवाला पूर्ण होऊ दे तुमच्या इच्छा, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.